विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. The scholar maths रूटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेसाठी असलेला घटक संख्याज्ञान यावर माहिती पाहिली होती. संख्याज्ञानमध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे आणि त्याचा भारांश किती आहे याबद्दल आपण माहिती पाहिली होती. आज पाहणार आहोत आपण दुसरा घटक जो की खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे संख्यावरील क्रिया. In mathematics there are four operations: addition, subtraction, multiplication and division. यालाच आपण संख्यावरील क्रिया असे म्हणतो. या चारच क्रिया आपल्याला कराव्या लागतात आणि याला भारांश आहे चौदा टक्के. म्हणजे शंभर मार्कांचा जर पेपर असेल तर चौदा मार्क या धड्यावर येतील. तर बघूया यामध्ये कोणकोणते घटक आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विभाज्य, विभाजक व विभाज्यतेच्या कसोट्या, ज्या की भागाकार या घटकाशी रिलेटेड आहेत, भागाकार या क्रियेशी रिलेटेड आहेत. मसावी, लसावी हे सुद्धा मूळ अवयव म्हणजेच त्याचा महत्तम साधारण विभाजक S C F, highest common factor मसावी. तर याच्यामध्ये आपल्याला त्याचे मूळ अवयव काढावे लागतात किंवा त्याचे फॅक्टर्स काढावे लागतात. हा एक महत्त्वाचा घटक आहे. तसेच लसावी, लघुत्तम साधारण विभाजक L C M, least common multiple, वर्ग आणि वर्गमूळ स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट व घन आणि घनमूळ क्यूब अँड क्यूब रूट, दशांश अपूर्णांक डेसिमल फ्रॅक्शन व व्यावहारिक अपूर्णांक फ्रॅक्शन याची सुद्धा आपण या घटकामध्ये माहिती पाहणार आहोत. पुढच्या पुढील व्हिडिओमध्ये आपणास याबद्दल सखोल माहिती मिळेल. फक्त सध्या आपण भारांशबद्दल माहिती पाहत आहोत की कोणत्या घटकाला किती भारांश आहे. तर दशांश अपूर्णांक आणि व्यावहारिक अपूर्णांक, घातांक means power of the number, त्याला पॉवर सुद्धा म्हणतात. गुणोत्तर व प्रमाण, चलन, चलनाचे दोन प्रकार असतात, समचलन, व्यस्तचलन. त्यामध्ये काळ, काम आणि वेग यावरील गणित असतात. आणि सगळ्यात शेवटी आहे या घटकामध्ये सरासरी, that is called as average. चल चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.